हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्तापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे आणि त्याचाच सेकंड पार्ट हा आहे. तर आता मी सगळे केक जे आहेत ते पॅक करून कसे वरदकडे देते हे तुम्हाला सांगणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून याचा अर्धा पार्ट जो आहे म्हणजे एक व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी आलेला आहे, तो तुम्ही पाहिलासुद्धा आहे. आणि आम्ही Ninja टेक्निक वापरून केक कसे नेतोय शॉपला हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि इथे मी व्हॉइस ओव्हर करते कारण आपल्याला दोन पार्टमध्ये व्हिडिओ डिवाईड करायचा होता. तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअरली समजल्या पाहिजेत म्हणून मी बऱ्यापैकी सांगत असते. तर आता केक मी पॅक करून ठेवते आणि मग कसे पॅक करून देते वरदकडे, वरद कसा ॲट अ टाईम सहा केक नेतो हे मी सांगणार आहे. सध्या पावसाळ्यांच्या दिवसामुळे मी हे काम सुरू केलेलं आहे, म्हणजे अशा पद्धतीनं केक नेतो हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओजमधून सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ एडिट करायला थोडंसं लेट होतं आहे, पण आता सगळ्याच गोष्टी मला मॅनेज करायच्या आहेत. सध्या मावशीही बंद झालेल्या आहेत, मागच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलेलं आहेच. आणि मावशींना काम आहे त्याच्यामुळे दुसऱ्या मावशींच्या शोधात तर आहेच, पण तोपर्यंत मला स्वतःला सगळं मॅनेज करते. तर चला आता हे केक कसे नेते हे नक्की पुढे जाऊन बघा. तर आता ही जी बॅग आहे तर हे बघा एवढी मोठी बॅग आहे ब्ल्यू कलरची आणि ही मी आता सध्या आपल्याला जे मटेरियल मागवतो तर त्यामुळे त्यासोबत आपल्याला ह्या बॅग येतात. आणि त्याच्यानंतर आता यामध्ये आपल्याला केक ठेवायचे, कसे ठेवायचे हे मी तुम्हाला जवळून दाखवते. त्यासाठी तर आता हे बघा एक ठेवायचं आहे आणि बरोबर प्रॉपर एका साईडला ठेवायचं. हे बघा दा दाखव जवळून, हे बघा एक ठेवला आणि त्याच्या शेजारीच एक्झॅक्ट आपल्याला दुसरा ठेवायचा आहे. हे बघा दोन शेजारी शेजारी ठेवले आणि ही मोठी पिशवी आहे त्याच्यामुळे मग बरोबर दोन शेजारी शेजारी बसतात. आणि त्यानंतर पुन्हा त्याच्यावरती एक्झॅक्ट आपल्याला ठेवायचं आहे. आणि ह्याच्यामुळे खरं तर बॉक्स जरा चांगले लागतात, मजबूत बॉक्स असले की मग बरोबर होतं. तर हे बघा हे बघा कुठेही केक घेऊन जाऊ शकतो आपण. तर या पद्धतीने बरोबर केक जातात शॉपला. सहा केक एकदा नेतो वरद बरोबर. हे बघा हे बघा या पद्धतीने बरोबर आता वरद घेऊन जाईल. तर मी तेही दाखवते तुम्हाला. तर हे बघा बरोबर तो घेतो, फक्त थोडीशी लांब पकडावी लागते पिशवी आणि तो बरोबर पकडतो. सहा केक ॲट अ टाईम तो बरोबर शॉपमध्ये घेऊन जातो. आणि बाळा बॅग परत घेऊन या. हां, तर बघा या पद्धतीने वरद घेऊन जातो शॉपमध्ये केक. हळूहळू जा.
तर एक बॅच गेली, वरदने नेले सुद्धा. आणि आता इकडे जे दोन राहिलेत हे बघा, हे दोन आता मी पॅक करते आणि तेही आता घेऊन जाईल वरद, कारण पुन्हा येईल तो. बटरस्कॉच आणि रसमलाई हे दोन्हीच राहिले आणि सहा केक त्याने नेले. या पद्धतीने देतो. आता कसं हातात पिशवी असते, जरी सटकायला झालं तरी माणूस बॅलन्स करू शकतो. आणि जेव्हा हातात केक असतात तेव्हा सटकल्यावर सटकले, म्हणजे केकही पडले आणि आपण स्वतःही पडलो असं. अजून असं झालं नाही, पण चिखलामुळे सांगू शकत नाही, कारण एक दोन तीन मिनिटाचं अंतर आहे आपलं शॉप आणि घर. नशीब जवळ तरी आहे. पावसाळ्यात तर केक न्यायचा एवढा प्रॉब्लेम व्हायचा, पण इतकं काय फारसं नाही झालं. त्याच्या तेव्हापासून या अशा बॅगमध्ये मी न्यायला लागले. आणि प्लास्टिकच्या दुकानात तुम्हाला अशा बॅग मोठ्या मोठ्या कुठ कितीही मिळून जातील म्हणजे. आणि आपण जे दुकानात मटेरियल मागवतो शॉपमध्ये, बलून वगैरे जे असतं, तर त्याला त्या येतात मला, त्याच्यामुळे मग माझं होऊन जातं. तर आता हे दोन पॅक केले आणि अजून एक एक किलोचा आहे, तो मी फ्रीजमध्ये ठेवला. म्हटलं जस्ट बनवलेला आहे, प्रॉब्लेम नको, कारण आता पाऊस उघडलाय, थोडंसं हीट तयार झाली आहे वातावरणात पुन्हा एकदा. तर बघा आता हे दोन्ही झालेत पॅक. बघते आता वरद आल्यावर हे तीनही देते त्याच्यात. तर आता वरद आला पण केक देऊन. आणि बघा ही आहे Ninja टेक्निक. <coughs> निंजा नाही म्हणता येणार, पण टेक्निक आहे केक नेण्याची. आणि वरद देऊन सुद्धा आला सहा केक, आणि आता तीन आहेत, तर तो म्हणतोय की मी हातात नेतो पकडून, आणि आता त्याच्याकडे पॅक करून देते. हा एक किलोचा आहे तो. तर हे बघा आता हे जे तीन आहेत तर हे वरद घेऊन जाईल. तर चला आता देते. तर घे ना, पकडले का? हम्म. जा हे देऊ ना, होमवर्क करायचा आहे. तर आता बऱ्यापैकी आपले केक गेलेले आहेत आणि हे आणलेलं आहे पनीर. तर आज पनीरची भुर्जी करण्याचा विचार आहे. हे बघा, अर्धा किलो पनीर आणलं होतं. आमच्या इथे एक जणाकडे घरगुती आहे, तर त्यांच्याकडनं आणलं होतं. बऱ्याच दिवसापासून करेन करेन म्हणते तर होतच नाही. जेव्हा लक्षात येईल तेव्हा ते डीप फ्रीजला असतं आणि ते मग लवकर सॉफ्ट व्हायला वेळ जातो. त्याच्यामुळे मग आज बाहेर काढून ठेवले लवकरच. आता जवळपास साडेपाच वाजत आले. आता ते बनवीन तेव्हा तुमच्यासोबत शेअर करा करेन नक्कीच रेसिपी. तर चला आता त्याची तयारी करते आणि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन.
तर आता आपल्याला बनवायची आहे भाजी, म्हणजे सॉरी पनीर भुर्जी. तर त्यासाठी इथे मी सगळी तयारी करून घेतली. आलं लसूण, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे. हिरवी मिरची घालायची असेल तर हिरवी मिरची कापून घालू शकता, पण मी लाल तिखट किंवा मसाला वगैरे असं करणार आहे, पुढे जाऊन तुम्हाला दाखवेलच. आणि पनीरसुद्धा छान सॉफ्ट झाले, म्हणजे आता किसलं जाईल, ते किसलं तरी चालेल. आणि इकडे मी भात लावून दिलेला आहे, हे बघा कुकर लावून दिलाय. आणि आज पातळ भाजीचं टेन्शन नाही आहे, कारण पातळ भाजी ऑलरेडी शिल्लक आहे आज सकाळची. हे बघा राजमा मसाला केला होता सकाळी, तर थोडासा शिल्लक आहे, त्याच्यामुळे आज काही करायची नाही आहे पातळ भाजी, बरोबर होईल ही. आणि आता पनीर भुर्जी बनवते आणि मग नंतर बाकीचं. तर चला रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर आता आपण भुर्जी करून घेऊयात. तर भुर्जी करण्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे. कढईत मोठे दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मोहरी तडतडायला टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की मग जिरेसुद्धा आपल्याला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर मग आलं लसूण मी ठेचून घेतलं होतं, तुम्ही आलं लसणाची पेस्टसुद्धा इथे टाकू शकता. खूप छान भुर्जी होते, या पद्धतीने नक्की करून बघा. त्यानंतर ताज्या कढीपत्त्याची पाने मी एक चार पाच टाकलेली आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि भरपूर सारा कांदा, तर आहोंना कांदा भुर्जीमध्ये जास्त आवडतो, मग ती भुर्जी पनीरची असो किंवा अंडा भुर्जी असो. तर या पद्धतीने आता कांदा पण छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छा छान सॉफ्ट होण्यासाठी थोडासा मीठ टाकायचा आहे त्यामध्ये, पण अंदाजाने टाकायचं आहे. आता इथे जे पनीर आहे ते छान सॉफ्ट झाले तर ते आपल्याला किसून घ्यायचं आहे. मोठ्या किसणी जी आहे त्याच्यात जे मोठे मोठी साईड आहे तर त्याने आपल्याला ते किसायचे आहे, किंवा मोठ्या होल जे आहेत त्या साईडने किसून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे काप पडतील खाली किंवा छान किस होईल त्याचा. आपला खान कांदा छान परततोय तोपर्यंत मी छान असं पनीर जे आहे ते परत सॉरी किसून घेते. तर या पद्धतीने तुम्हाला जितकी करायची तितकी भुर्जी, पण या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान झाली होती, चवीलासुद्धा अप्रतिम झाली होती आणि अगदी अशी मोकळी मोकळी झाली होती, कुठेही असा गठ्ठा किंवा गटका वगैरे झाला नव्हता. तर बघा छान असा किस आपल्या पनीरचा झालेला आहे आणि तोपर्यंत कांदासुद्धा छान पर्य असा गुलाबी होईपर्यंत मी परतवलेला आहे. आता कांदा परतवून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो, कारण टोमॅटो आपण ठेवलं होतं टाकायचं, कांदा छान परतला गेला आहे. कांदा कुठेही खाताना असा टच टचक लागायला नको म्हणून छान सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे, कच्चा राहिला नाही पाहिजे.
मीठ टाकलं की मग पाणी सुटतं आणि पाण्याने आणि तेलाने तो बरोबर सॉफ्ट होतो. आता यानंतर का टोमॅटो थोडंसं सॉफ्ट होऊन द्यायचं आहे आणि टोमॅटो सॉफ्ट झाल्याच्यानंतर मसाले, तर त्यामध्ये मी हळद टाकले, साधारणतः एक चमचा भरून हळद टाकले. त्यानंतर एक दोन चमचे इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपला जो घरगुती असतो ठेवणीतला मसाला तोही एक अर्धा चमचा टाकला आहे आणि पुन्हा छान परतवून घ्यायचं आहे. तुमच्या पद्धतीने तुमच्याकडे गरम मसाला वगैरे असाल असेल तर तो टाकला तरीसुद्धा चालेल. आणि पुन्हा एकदा एक चमचा भरून मीठ टाकलेलं आहे, कारण आपण थोडंसंच मीठ टाकलं होतं कांदा परतण्यासाठी. आणि पुन्हा हे मसाले छान परतवून घ्यायचेत एक दोन मिनिटासाठी आणि परतले की मग आपण जे पनीर घेतलेलं होतं किसून तर ते टाकून घ्यायचे आणि मग आता हलवून घ्यायचे, छान सगळीकडून मिक्स करून घ्यायचे. तर या पद्धतीने खूप छान पनीरची भुर्जी होते. छान मिक्स केलं की झाली भुर्जी रेडी. कुठेही जास्त तामझाम नाही आहे, कुठेही जास्त कष्ट नाही आहेत ह्याला. तर नक्की करून बघा, पनीर घेऊन यायचं आहे किंवा घरीही तयार करू शकता. या पद्धतीने पनीर भुर्जी केली की तुम्हालाही नक्की आवडेल. आणि शेवटी येते ती कोथिंबीर छान अशी स्वच्छ धुवून घेऊन कापून घ्यायची आणि मग कोथिंबीर टाकायची आणि पनीर भुर्जी इथे रेडी झालेली आहे. अप्रतिम झालेली होती चवीला. नंतरही एक पाच मिनटं छान परतवून घेत जायचे, जेणेकरून छान शिजलं की मग कुठल्याही पद्धतीचा त्रास वगैरे होत नाही आणि मसाल्यांची मिठाची चव छान मुरते त्यामध्ये. तर बघा या पद्धतीने खूप छान अशी पनीर भुर्जी मी बनवलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि या पद्धतीने नक्की भुर्जी करून बघा. भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, खूप सुंदर लागते.
तर आता अगदी संध्याकाळचे साडेआठ पावणे नऊ झालेत आणि माझा स्वयंपाक झाला आणि भुर्जीची मी रेसिपी तुमच्याशी थोडक्यात शेअर केली. स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग मी जेवणसुद्धा करून घेतलं, कारण मला फार भूक लागली होती. सध्या मी फक्त दोन टाईम जेवते. सकाळी च चहा बंद केलेला आहे पूर्णतः. सकाळी एक दहा अकरा वाजता जेवायचं, जेव्हा भूक लागेल तेव्हा, आणि मग मध्ये आधी फक्त पाणी पिण्यासाठी तोंड उघडायचं, अगदी बाकी दुसरं काहीच खात नाही. आणि मग डायरेक्टली संध्याकाळी जेवायचं. तसं आम्ही सगळे सोबत जेवायचो पहिले, पण आता मला म्हणजे हे लेट नाही येतात, साडेनऊपर्यंत, नऊ साडेनऊ वाजतात तो तोपर्यंत थांबायला मला तर बाबा शक्य होत नाही, फार भूक लागून जाते. मग स्वयंपाक झाला, भुर्जी झाली, भात लावला होता, भाजी होती सकाळची राजम्याची, भाकरी बनवली आणि मी जेवून घेतलं. आता हे आल्याच्यानंतर हे जेवण करतील, तर म्हटलं चला सगळं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग तुमच्याशी डायरेक्टली व्हिडिओ एंड करावा, कारण भूक लागली होती खूप, म्हणजे अगदी एकच दोनच टाईम जेवते, त्याच्यामुळे मग मध्ये काहीच खात नाही. आणि शक्यतो म्हणजे तिशी चाळीशीच्या पुढे आपण आपली स्वतःची केअर घेतली पाहिजे, ते फार महत्त्वाचं आहे. चहा जास्तीत जास्त बंदच केलेला चांगला आहे. जर घ्यायचंच असेल तर अगदी थोडासा घ्यायचा. आणि गूळ काय साखर काय शेवटी साखर ऊसापासूनच तयार होते, त्याच्यामुळे तुम्ही म्हणाल की आता गुळाचा चहा तर काहीच उपयोग नाही, गुळाचाही आणि साखरेचाही तितकाच घातक आहे चहा. त्याच्यामुळे मी चहा तर पूर्णतः बंद केलेला आहे, नाहीच घेत. जर काही वाटलं असं खावंसं चहासोबत तर काय करते की डायरेक्ट जेवायच्या वेळी म्हणजे अगदी दहा वाजता किंवा नऊ साडेनऊला, साडेनऊ दहापर्यंत माझं जेवण होतं, कारण मला फार भूक लागते सकाळ सकाळच. आणि तेव्हा एकदा जेवले की मी डायरेक्ट संध्याकाळीच जेवते. मग सहा वाजता सात वाजता जेव्हा भूक लागेल तेव्हा स्वयंपाक लवकर करायचा आणि जेवण करून घ्यायचं. आपलं म्हणतो ना आपण की एकमेकांसाठी जेवायला थांबायला पाहिजे, म्हणजे नवरा बायकोने, पण ते प्रेम आपलं प्रेमापुरतंच राहून द्यायचं. पण आपण जी काळजी घेतो आपली स्वतःची ती फार महत्त्वाची आहे. स्वतःची काळजी घेत चला. तिशी आणि चाळीशीच्या पुढे तिशी उलटली की फार प्रॉब्लेम चालू होतात, त्यातल्या त्यात चाळीशीच्या पुढे तर आणखीच होतात. त्याच्यामुळे आता सध्या बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी या उंबरठ्यावरती आहेत. कसं होतं, आपण आपला आहार विहार व्यवस्थित ठेवला तर आरोग्य छान राहतं आणि आरोग्य ही संपत्ती आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. तर असो, चला म्हटलं व्हिडिओचा एंड करावा, तुमच्याशी थोडंसं बोलावं. खूप अप्रतिम झाली होती भुर्जी, तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. मी हिरवी मिरची नाही टाकत, आमच्याकडे लाल तिखटच टाकतं. असो चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ भरपूर मोठा झाला आहे. भेटूयात नवीन आणि छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.